नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी गवारीची सुकी भाजी. टिफिनला देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. ते अगदी झटपट 5 मिनिटात तयार होते. तर आता प्रोसेस बघूया. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाले की त्यात प्रथम जिऱ्याची फोडणी द्यायची, मोहरी टाकायची नाही, फक्त जिरेच टाकायची. जिऱ्याने टेस्ट छान येते. जिरं चांगलं फुललं गेलं पाहिजे. जिरं फुललं गेलं की त्यात मग शेंग परतायला टाकायची. शेंग ही 1-2 मिनटं मोठ्या गॅसवरच परतून घ्यायची, त्यामुळे छान टेस्ट येते. अशा पद्धतीने बनवले असता 1-2 मिनटं झाल्यावर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. शेंगचा कलर हा हिरवाच राहतो, या स्टेजलाच मीठ टाका आणि शेंग ही लवकर शिजली जाते. आता एक एक करून सुके मसाले टाकूया आपण. सर्वप्रथम हळद, 1 चमचा धनापूड, 1 चमचा तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि हे सर्व साहित्य एकत्र एकजीव करून घेऊया. एकजीव झाल्यानंतर एक किंवा अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आणि थोडंसं शिजण्यासाठी पाणी टाकायचं. झाकण ठेवून मंद गॅसवर 5 मिनटं शिजवून द्यायचं. आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता प्लेटिंग करूया. अगदी झटपट बनते, नक्की बनवून बघा, टेस्टला तर अप्रतिम होते. तर आपली भाजी बनवून तयार झाली आहे. जेवढी दिसायला छान तेवढी खायला अप्रतिम. तर नक्की बनवून बघा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.